गोविंदा गोविंदा. मित्रांनो, मी जयसिंग उद्धवराव शेळके, सेलू. मित्रांनो, आपलं नवीन वर्ष पाडवा आता उद्याच आहे. मी ह्याच्यामुळं हा व्हिडिओ तयार केलेला आहे की मी काही दिवसापासून सोशल मीडियावर मॅसेज पाहिलो की गुढी उभारू नका, त्या दिवशी संभाजी राजाचा वध झाला होता, गुढी उभारू नका, तुम्ही भगवा ध्वज लावा. तर मी माझ्या सर्व तमाम हिंदू बांधवांना सांगू इच्छितो आणि विनंती करतो की गुढी उभारण्याची परंपरा ही आपली खूप जुनी आहे. जेव्हा राम वनवासातून आले होते तेव्हापासून गुढी उभारतात आणि त्याचे माहिती आपल्या इतिहासात पण दिलेली आहे. जिजामातेचा जन्म झाला होता तेव्हा गुढ्या उभारल्या होत्या असं शिवचरित्रामध्ये पण लिहिलेलं आहे. पण काही काही आपल्यामधल्याच अफजल खानाच्या अवलादी जे आपला हिंदू धर्म भ्रष्ट करायला निघलेले आहेत त्यांचं म्हणणं आहे की गुढी उभारू नका, संभाजी राजाचा शिरच्छेद करून त्याच्या शिवाय संभाजी राजाचं डोकं काठीला बांधून त्यांनी गुढी उभारली होती. तर मा मी हे इच्छि सांगू इच्छितो की संभाजी राजाचा वध मुद्दाम पाडव्याच्या आधी केला होता, कारण की त्यांना जे सगळ्यात मोठा आपला हिंदूचा सण आहे पाडवा, ते करू द्यायचा नव्हता. त्याच्यामुळं त्यांनी मुद्दाम संभाजी राजाचा वध गुढीपाडव्याच्या आदल्या दिवशी केला होता. म्हणून मी सांगू इच्छितो की भगवा ध्वज पण उभारा, पण तो गुढीसोबत उभारा, कारण की आपणच आपल्या धर्माचं रक्षण करणारे आहेत, आपणच आपला धर्म सुरक्षित ठेवणार आहेत. सांगितलेलं आहे की धर्मो रक्षती रक्षितः, जर आपण धर्माचे रक्षण केले तरच धर्म आपलं रक्षण करील. म्हणून माझी तमाम हिंदू बांधवांना विनंती आहे की आपण भगवा ध्वजासोबतच गुढी उभारावी आणि आपल्या धर्माचे रक्षण करावे, कारण की आपल्या पिढ्याला आपणच पुढच्या आपल्या पिढ्यांना सांगणार की असे असे आपले सण साजरे करतो. म्हणून माझी तमाम हिंदू बांधवांना विनंती आहे की आपण गुढी उभारावी आणि त्याच्यासोबत भगवा ध्वज पण उभारावा. जय हिंद, जय महाराष्ट्र.